नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज म्हणत असाल ताई SS Jyotish कट्टावर आता कशी आली, पण काही नाही, मूड झाला बाबा म्हटले म्हणून आले. तर SS Jyotish कट्टावरतीच आपण जास्त ज्योतिषशास्त्राच्या गोष्टींना भर देत असतो, उपायांना भर देत असतो किंवा कशाला. मी महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगायला हे आली आहे की राशी ब्रेसलेट अजून कुणाला घ्यायचे राहिले असले तर वरती दिलेल्या नंबरवरती मला किमती विचारा. स्टेटसला किमती रोजच्या रोज असतात, ते बघा आणि लवकरात लवकर आपलं बुकिंग करा. राशी ब्रेसलेट हे जानेवारी महिन्यात आपल्याला घालायचं आहे, त्याच्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून ज्यांनी घेतली नाही तर, जे ग्रुपमध्ये नाही तर त्यांनी सगळ्यांनी घ्या. घेतली त्यांनीच आत्ता माझा ऐका आणि लगेच परत तेच तेच नंबरवर घेऊन मला त्रास द्या असं करू नका. ग्रुपमध्ये जे ॲड झाले आहेत त्यांनी कुणीही आपला नंबरवर घ्यायची कारण नाही, कारण त्यांची पार्सल सगळ्यांची निघालेली आहेत. तर आज मी तुम्हाला इथं सांगायला राशी ब्रेसलेट तर जरूर घ्याच घ्या, पण एक छानसा उपाय सांगायला मी इथं आलेली आहे. कारण खूप मैत्रिणींचे प्रश्न आहेत की खूप मैत्रिणींचे हे प्रश्न आहेत की आम्हा आम्हाला व्यापार धंदा होत नाहीये, पैसा मिळत नाहीये, पैसा पण नाहीये, आजारपण पण मागं लागलेले आहेत, ताई कोणते ग्रह खराब झालेत, काय झालंय म्हणून आमच्या घराला अचानक असं व्हायला लागलंय किंवा एखाद्या व्यक्तीला असं व्हायला लागलंय, बिझनेसमध्ये तोटा, घरामध्ये तोटा, ना पैसा पुरत आहे, ना हेल्थ चांगली आहे, सग एक झालं की एक सगळ्यांची आजारपणं चालली, असं का चाललंय? शनीच्या साडेसातीमुळे चाललंय का अजून कुठले ग्रह तुमचे एकत्र आले असतील म्हणून चाललंय? तर काही लोकांच्या कुंडलीमध्ये गुरु आणि शनी जिथं एकत्र येतो त्या ठिकाणी असे लॉस व्हायला किंवा आपलं सगळं हे व्हायला सुरुवात होते. मग ह्या दोन्ही ग्रहांना जर आपल्याला शनी काय करतो, आजारपण देतो, तोटे देत असतो. गुरु काय करत असतो, तो गुरु आपल्याला पैसा देत असतो, बुद्धी देत असतो, नोकरी देत असतो, जोडीदार देत असतो, सगळं काही त्याच्यावर अवलंबून असतं इकडं गुरुवर. मग हे दोन्ही ग्रह जर आपले दूषित आहेत किंवा पत्रिकेमध्ये दूषित अवस्था त्यांची आहे तर हे सगळं तुम्हाला जाणवेल. या प्रकारच्या सगळ्या अडचणी तुम्हाला येतील. काही पत्रिका बघत बसायची गरज नाही, एक साधारण अंदाज लावा किंवा ही दुःख असली तर सगळ्यांनी केला तरीही चालेल, असा हा उपाय आहे. करायचा कधी आहे? गुरुवारी पण करू शकता आणि शनिवारी पण करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी करू शकता. उपाय सूर्य मावळायच्या आधी करायचा आहे, रात्रीचा आपल्याला हा उपाय करायचा नाहीये. काय करायचा आहे, गुरु आणि शनी दोघं जण जर एकत्र आले तर दोघांचे सुद्धा ऊर्जा एकत्र होतील, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जांचा नाश होईल आणि दोन्ही ग्रह तुम्हाला चांगली पॉवर देतील आणि तुमची कामं व्हायला सुरुवात होईल. अद्भुत असा हा उपाय आहे, करून बघा आणि नंतर कमेंट करायला खाली या. काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही वारापैकी कोणताही एक वार घ्या, दोन्ही वारापैकी कोणताही एक वार घ्या. त्या दिवशी पिवळं कापड घ्यायचंय आपल्याला, साधारण पन्नास एक सेंटीमीटर असावं किंवा जेंट्स रुमाल असतो तेवढं तरी पिवळं कापड असावं, पिवळा रुमाल असला तरी चालेल. आणि नीळ जी आपण पूर्वी वापरत होतो, नीळ जी आपण पूर्वी कपड्यांना वापरत होतो, आजही ती मिळती, आजही कोणी लोक त्याचा उपयोग करतात. त्यामुळे किराणाच्या किराणा मालाच्या दुकानात अगदी छोटीशी बाटली असती, ती नीळ आणायची आहे आपल्याला. कधी पण आणून ठेवू शकता. करायचं या दोन वारी उपाय आहे. कापडामध्ये एखाद्या वाहत्या पाण्याच्या ठिकाणी, ह्याला आता दुसरं काहीच नाहीये, तुम्ही जर एवढ्या अडचणीमध्ये सापडला आहात तर उपाय हा याच प्रकारे केला पाहिजे, दुसऱ्या कोणत्याही प्रकारे तुम्ही उपाय करू शकत नाही. हा की ताई हे नाहीये तर ते करू का, ते नाहीये तर हे करू का, नाही चालणार. वाहतं पाणीच पाहिजे. पा चार वाजता, पाच वाजता किंवा मग सकाळी सकाळी ज्यावेळी तुम्हाला वेळ असेल तेव्हा त्या पाण्याच्या काठी एक पिवळा रुमाल आणि एक निळीची बाटली हे घेऊन जायचं आहे. जागेवर त्या गेल्यावर आपल्या घरातल्या सगळ्यांची नावं घ्यायची, ती नीळ त्या रुमालामध्ये ती बाटली ठेवायची, झाकणासकट ठेवायचे, त्याचं तोंड बांधायचे, हातामध्ये ठेवायचे आणि सांगायचे की माझ्या घरातल्या सगळ्यांची, घराला सुद्धा ग्रह असतात म्हणजे घरासकट गाडी सकट सगळ्यांचे, हे जर दोन ग्रह खराब असतील, गुरु आणि शनी हे दोन जर ग्रह खराब असतील तर त्याचं चांगले चांगले प्र मला मिळू देत आणि वाईट जे ते जे माझ्यासाठीच आहे ते सगळं निघून जाऊ दे, या प्रकारची प्रार्थना दोन मिनिटं उभं राहून करायची. आपल्याच डोक्यावरनं सात वेळा ती बाटली घड्याळाच्या उलट्या दिशेनं उतरवायची. त्यानंतर परत रुमाल खोलायचा, निळीच्या झाकणाचं जे ढक्कन असतं ते दोन्ही ढक्कन काढून टाकायची आणि रुमाल पिवळा आणि नीळ हे दोन्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं. त्यावेळी काय होईल, पिवळा रुमाल आणि निळा म्हणजे गुरु आणि शनी यांचं दोघांचं मिलन होईल आणि त्यातनं एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होईल आणि ती ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये होऊन जी ही कामं अडत आहेत, जी कामं होत नाहीयेत, कंटाळा आला अक्षरशः आयुष्याला झटून झगडून झगडून की कर्ज बाजारी, व्यापार होत नाहीये, याच्याकडनं पैसा अडकलाय, त्याच्याकडे हे झालंय, या सगळ्या पैसा अडकलेल्या गोष्टीला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर या सगळ्या गोष्टीसाठी हा उपाय जरूर करा, करून बघा काय फरक वाटतोय तुम्हाला. तुम्ही कितीही दिवस हा उपाय करू शकता, तुम्ही एक एका आठवड्यात एकदा करू शकता, एक आठवडा सोडून करू शकता, प्रत्येक आठवड्याला करू शकता. तुमचा जसा त्याच्यावर विश्वास आहे तसं तुम्हाला त्याचं फळ आहे. तुम्ही जर आता असं म्हटलात असं करून काही होतं का, तर तिथं तुमचा अजून ग्रह खराब झाला.
अजून ग्रह खराब झाला का तर तुम्ही गॉसिप करायला लागलात, त्याच्यामुळे परत राहूची पण छाया तुमच्यावर येऊन बसले. तर हे न करता विश्वासानं जे कुणी करतील त्यांच्यासाठी शंभर टक्के रिझल्ट देणारा हे काम होणार आहे तुमचं. तर चला, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला जरूर सांगा आणि वरती दिलेल्या नंबरवरती राशी ब्रेसलेट मागवायला विसरू नका, कारण राशी ब्रेसलेट वर्षभर परत कधी मिळत नाही. त्यामुळं आत्ता काही पण करा, पण राशी ब्रेसलेट हे दोन हजार पंचवीस साली मंगळाचं दिव येत आहे वर्ष, त्यामुळं असणं गरजेचं आहे. त्यापेक्षा सुद्धा बाराच्या बारा राशी लोकांनी डिसिप्लिननं वागणं हे मंगळाच्या दृष्टीनं अतिशय चांगलं आहे. मंगळाचा ॲक्सिडेंट, मी ह्याचा व्हिडिओ परत करते की पंचवीस साली काय काय होणार आहे, पण शिस्तीत वागणं हे आत्तापासून अंगाला सवय घालून घ्या, म्हणजे पुढच्या वर्षी त्याचा त्रास होणार नाही आणि पुढच्या वर्षी कोणत्याही ग्रह नक्षत्र तारे यांचा त्रास होऊ नये म्हणूनच घ्यायचा आहे राशी ब्रेसलेट. बारा महिन्याचा माझा अभ्यास त्या ब्रेसलेटला लागलेला आहे, त्यामुळं मला माझ्या ब्रेसलेटवर एक हजार टक्के गॅरंटी आहे की जे ब्रेसलेट वापरेल त्याला पुढच्या वर्षी या वर्षी इतका त्रास बिलकुल होणार नाही. त्रास होईल पण असं करून निघून जाईल की तुमचा ॲक्सिडेंटच व्हायचा आहे पण कुठंतरी थोडंसं लागलं. जसं आता माझ्या हाताला झालं की हाताला जर इथं लक्ष नसतं, हाडाला वगैरे लागलं असतं तेवढं तर फ्रॅक्चर झालं असतं, पण ते न जाता एवढंच भागलं, इंजेक्शनमध्ये भागलं, हात नीट राहिला, ॲडमिट व्हावं लागलं नाही. या गोष्टी म्हणजे टक्क करून निघून जातात या गोष्टी, यासाठी ब्रेसलेट वापरायचं असतं. चला टाटा, सॉरी ओम साईराम. परत भेटूया न नवीन विषयाबरोबर, नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.